राम राम मंडळी, अथ अर्गला स्तोत्रमच्या या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत. श्लोक एक ते पंचवीस अर्थासहित.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री वेदपुरुषाय नमः. अथ अर्गलास्तोत्रम्. ॐ अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुर्ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री महालक्ष्मीर्देवता, श्री जगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः. ॐ नमश्चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते. जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तु ते. मधुकैटभविद्रावि विधातृवरदे नमः. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. महिषासुरनिर्णाशि भक्तानां सुखदे नमः. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. चण्डिके सततं ये त्वामर्चयन्तीह भक्तितः.
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. विधेहि द्विषतान्नाशौ विधेहि बलमुच्चकैः. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. विधेहि देवि कल्याणं विधेहि परमां श्रियं. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. सुरासुरशिरोरत्न निघृष्टचरणेऽम्बिके. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. विद्यावन्तै यशस्वन्तल लक्ष्मीवन्तै जनन कुरु. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या सदाम्बिके. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. इंद्राणी पतिसद्भाव पूजिते परमेश्वरी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. देवि प्रचण्ड दोर्दण्ड दैत्यदर्पविनाशिनी. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. देवि भक्तजनोद्दाम दत्तानन्दोदयेऽम्बिके. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं. तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम्. इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः. स तु सप्तशती संख्या वरमाप्नोति संपदाम्. ॐ देव्या अर्गलास्तोत्रं श्री जगदम्बार्पणमस्तु.
या श्री अर्गला स्तोत्राचा विष्णू हा ऋषी आहे, अनुष्टुप छंद आहे, श्री महालक्ष्मी देवता आहे. श्री जगदंबेच्या प्रीतीकरता सप्तशती पाठाचं एक अंग म्हणून जप करण्यात या अर्गला स्तोत्राचा विनियोग सांगितला आहे. मार्कंडेय म्हणतात, जयंती, मंगला, काली, कपालिनी, दुर्गा, क्षमा, शिवा, धात्री, स्वाहा, स्वधा या नावाने प्रसिद्ध असलेल्या हे जगदंबे, तुला माझा नमस्कार असो. हे देवी चामुंडे, प्राणीमात्राची पीडा नष्ट करणारी, सर्व स्थानी संचार करणारी देवी, तुझा जय जयकार असो. हे कालरात्री, तुला मी वंदन करतो. हे मधु आणि कैटभाचा नाश करणाऱ्या ब्रह्मदेवाला वर देणारी देवी, तुला माझा नमस्कार असो. तू मला रूप दे, यश दे आणि कामक्रोधादी रिपूंचा नाश कर. हे महिषासुराचा नाश करणाऱ्या आणि भक्तांना सुख देणाऱ्या देवी, तुला माझा नमस्कार असो. तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूचा नाश कर. रक्तबीज दैत्याचा वध आणि चंडमुंड राक्षसांना ठार मारणाऱ्या देवी, तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि कामक्रोध आदी शत्रूंचा नाश कर. शुंभ निशुंभ आणि धूम्राक्ष यांना ठार मारणाऱ्या हे देवी, तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि कामक्रोधादी शत्रूंचा नाश कर. सर्वांच्याद्वारे ज्या तुझी दोन्ही चरणकमले वंदली जात आहेत त्या तू सर्व सौभाग्य देणाऱ्या देवी, मला तू रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. हे देवी, तुझ्या रूपाची आणि चरित्राची कल्पनाही करता येत नाही. तू सर्व शत्रूंचा नाश करणारी आहेस. तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. हे पापांचा नाश करणाऱ्या चंडिके, जो भक्तिपूर्वक तुझं स्तवन करतो त्यांना तू रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. हे व्याधींचा नाश करणाऱ्या चंडिके, जो भक्तिपूर्वक तुझं स्तवन करतो त्यांना रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. हे चंडिके, या संसारात जो भक्तिपूर्वक तुझं स्तवन करतो त्याला रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. हे देवी, मला सौभाग्य दे, आरोग्य दे, परमसुख दे, रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या कामक्रोधादी शत्रूंचा नाश कर. तुझ्या भक्तांचा द्वेष करणाऱ्यांचा नाश कर. मला सर्वश्रेष्ठ बळ दे, रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर.
हे देवी, माझं कल्याण कर, मला भरपूर संपत्ती दे, रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. हे अंबिके, देव आणि दैत्य यांच्या मुकुटातील रत्नाने तुझे पाय वंदिले जातात, अशा देवी मला रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. हे देवी, आपल्या भक्तांना विद्वान, यशस्वी आणि धनवान कर. तसंच त्यांना तू रूप दे, जय दे, यश दे आणि त्यांच्या शत्रूंचा नाश कर. हे चंडिके, अत्यंत भयंकर अशा दैत्यांचा गर्व तू नष्ट केला आहेस. तुझ्या चरणी शरण आलेल्या अशा मला तू रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. चतुर्मुख ब्रह्मदेवाने जिची स्तुती केली आहे अशा देवी चतुर्भुजे, तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. हे देवी अंबिके, भगवान कृष्ण भक्तिपूर्वक निरंतर तुझी स्तुती करतात. तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. हिमालय कन्या पार्वतीचा पती श्री शंकर ज्याने तुझी स्तुती केली आहे अशा परमेश्वरी मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. इंद्रायणीचा पती जो इंद्र, तो जिची भक्तियुक्त अंतःकरणाने पूजा करत असतो अशा परमेश्वरी मला तू रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. प्रचंड भुजदंडधारी दैत्यांचा गर्वहरण करणाऱ्या देवी, तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि माझ्या शत्रूंचा नाश कर. हे देवी अंबिके, तू तुझ्या थोर भक्तजनाला असीम आनंद देतेस. तू मला रूप दे, जय दे, यश दे आणि शत्रूंचा नाश कर. माझ्या मर्जीनुसार वागणारी, मनोहर, कठीण अशा संसार सागरातून तारणारी आणि उत्तम कुलात जन्म पावलेली पत्नी मला दे. हा स्तोत्र पाठ करून नंतर सप्तशतीचा पाठ जो करतो तो सातशे प्रकारच्या श्रेष्ठ संपत्ती प्राप्त करून घेणारा वर मिळवतो. अर्गला स्तोत्रम जगदंबार्पणमस्तु. मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत राम राम.